बाबासाहेब आंबेडकरांनी जिथं आपलं बालपण काढलं त्या घरमालकांना राहण्यासाठी योग्य घर नाही, शासन व जिल्हा प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. महाराष्ट्र राज्यातील सातारा शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं बालपण गेलेलं एक घर आहे. अशा काही त्यांच्या आठवणींचा उजाळा भारताचे संविधान या संपूर्ण जगासाठी स्वाभिमानाची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली. जातीय समतेसाठी लिहिलेलं संविधान देशाची राज्यघटनाच आहे. ज्या घरामध्ये त्यांनी आपलं बालपण काढलं आहे त्या घरमालकांना राहण्यासाठी योग्य घर नाही. त्यांची अवस्था पाहून शासन व जिल्हा प्रशासनाला लाज वाटली पाहिजे. दीनदलितांच्या संघर्ष समित्यांमध्ये विनंती आहे की आपण सर्वांनी या घरच्या कुटुंबाला साथ दिली तर त्याचा फायदा होईल आणि त्यांनी दिलेल्या संविधान राज्यघटनेचा आपण सुजाण नागरिक होऊ. हा व्हिडिओ पाठवल्याबद्दल मी आपल्या आमच्या चॅनल आणि विशाल क्रांती न्यूजचे प्रतिनिधी राजू मुंडे यांचे आभार मानू इच्छितो. ही बातमी बघून तरी महाराष्ट्र सरकार आणि सातारा जिल्हा प्रशासनानं जागं व्हावं आणि या घरमालकाच्या कुटुंबाला मदत करावी ही विनंती. रिपोर्ट राजू मुंडे, महाराष्ट्र, सातारा.
सरकारच हाकलत होतं. खोटं वाटत असेल विचारा, कुणालाही विचारा.
हां, आपण आता ह्या जागेचे मालक आहात का?
हो, पण मालक आहेत उदय आमने.
अच्छा, आप आपलं आपलं नाव काय?
हा, आणि कोणी नाही.
उदय आमनेजी.
तुम्ही फक्त आज आलाय हा की परत कधी आयुष्यात दिसणार नाही तुम्हाला.
हो हो. अच्छा.
आमची कथा ऐकणार, वाईट वाटेल तुम्हालाही.
हो हो हो. नाही नाही, अगदी तुमचं बरोबर आहे.
नाही, आम्ही कसं आहे, आम्ही आता मावळमधून आलेलो आहे,
मग तेच सांगतोय ना,
हां, मी पु पुण्यावरून आलो आहे.
फक्त पाहण्यासाठी आलो की बाबा आम्हाला इथली आम्हाला इथली काहीच परिस्थिती माहिती नव्हती.
मग तेच तेच म्हणतोय ना, मग आम्ही तेच म्हणतोय तुम्हाला. तुम्ही फक्त इथं येणार, बघणार आणि जाणार. त्या घरातल्या व्यक्तीचं काय काय आहे ह्याचं तुमच्या डोक्यात काहीच नाही.
काय आहे बरोबर. हो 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 हो. काहीच नाही, काहीच नाही. अगदी अगदी बरोबर आहे. हो.
बघा बघा कसे बोलतात माणसं तुमचे, बघा.
नाही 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 नाही, ते बघू देतायत, ते बघू देतायत ते.
त्यांची परिस्थिती काय आम्ही नाही बोलू, तुमची परिस्थिती काय नाही बोलू शकत, ठीक आहे.
त्यांची परिस्थिती सध्याची काय आहे ते ते त्यांनाच माहिती.
हा, आम्ही तुम्हाला आत यायलाही नाही म्हणत नाही, तुम्ही आत सुद्धा जाऊ शकता.
हो हो. हं.
परवानगी फक्त कर कोर्टात ना आणा किंवा कलेक्टरकडे जाऊ शकता.
अच्छा, हां हां. अच्छा.
मी अडवत नाही तुम्हाला.
ना, बरं बरं बरं.
हा, त्या अक्षरशः रोज रडतोय मी.
हां हां. अच्छा.
नाही बरोबर
बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही, हो,
असं तुमची परिस्थिती
आम्ही आम्ही समजू
अगदी मान्य मान्य
काय असेल ते नाही.
शकतो.
मान्य.
आमची जागा असून आम्हाला खाता येत नाही आज.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि ते घर पडायला
बरोबर आहे, आम्ही समजू शकतो.
हे सरकारने एवढा अत्याचार के केलाय, सरकार करते आज.
आले त्याला, हा, आणि घर हे पडायला आले
हो,
हां.
तर दुरुस्त करायला सुद्धा परवानगी देत नाही.
वा वा वा.
बघा, बघायचं का घर कसं गळतंय ते, आम्ही झोपतोय कसं ते बघायचं आहे का?
दाखवत आहे का?
एकाने यायचं फक्त. तुम्ही कोण कोण व्यवस्थित सुशिक्षित असेल नाही नाही.
बरं, समजा या या मी सगळे
थांब, एक मिनिट, मी मी- मी
तू काय किती शिकलायस
मी बी कॉम झालेलो आहे.
जातो मी जातो.
तुम्ही?
बरं,
चल, मग माझं शिक्षण खूपच एक्स वाय झेड आहे.
हा, म्हणजे एकटेच
चल चला चला. ओके, एक मिनिट.
हा,
हं.
त्यांनाच बघू द्या, त्यांनाच बघू द्या.
हो हो, चल. हो.
चला आपण फोटो काढून घ्या, ग्रुप ग्रुप फोटो काढून घ्या. चला.
ताई, जय जय.
कुठे काढते
मी बूट काढू का?
नाही, असू दे, असू दे, असू दे.
हं, असं
आता तुम्हाला आम्ही आम्ही तर आम्ही राहतोय त्यामुळे आमचं आम्हाला काय माहित वाटत नाही.
असू द्या, नक्की असू द्या.
असू दे, असू दे, असू दे, काही नाही.
हां.
या
हा बघा, ते पडायला आले, कौलावर आहे सगळं. हा हो, या इकडे, इकडे या, आत या, आत या, या की. हा बघा, हाय हे बघ.
अरे रे रे, खूप विचित्र अवस्था झालेली आहे.
हा, आणि हे हे तुम्ही नुसतं बघता, आम्ही काहीतरी करू म्हणता, पण तुम्ही कोण लोक येत नाही, पैसे काढत नाही, दुरुस्त तर करावी.
हां हां. हं. हां. येत नाहीत, येत नाहीत. हो हो. हं, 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 हं. हो येस, बाबासाहेबांचं घर आहे.
बाबासाहेबांचं घर आहे ना, तर तुमच्याकडनं एक पाच पाच रुपये जरी काढले तर किती अमाप होतील.
हं. हो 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 हो, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे.
हा, होतील का नाही? मग दुरुस्त करायला तुम्हाला
तुम तुम्ही हे तुमचं ठळक मांडा आता, ठळक मांडा तुमचं काय.
काय मांडायचं आहे? काय सरकार हे बघतच नाही आमच्याकडे. तर आमचीच दशा वेगळ्या बेकार करून टाकली आहे सरकारने.
हं.
आमचं आम्हाला खाता येत नाही, आमचीच जागा असून आम्हाला खाऊन देत नाहीत. काय करू आम्ही सांगा.
ठीक आहे, आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न करायचा ते तर करूया.
बघा, उलट धन्यवाद तुम्ही.
ठीक आहे, आम्ही आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न, समाजापर्यंत हा मॅसेज जाणार आणि अख्ख्या भारतामध्ये हा मॅसेज जाणार.
मी मी तुमच्या मी तुमच्या तुमच्या आभारी मानेन.
भारताच्या ब महाराष्ट्राच्या बाहेर ज्यांना मराठी कळतं ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट किंवा कन्नडीमध्ये ट्रान्सलेट करून हे तुम त्यांच्यापर्यंत पो पोहोचवलं जाईल.
हां.